मित्रांनो, PoCRA two point O Nanaji Deshmukh कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक दोनसाठी एकूण एक हजार ऐंशी पदांसाठी पदभरती होत आहे. यामध्ये प्रकल्प व्यवस्थापन कक्ष मुंबई या ठिकाणी एकूण बेचाळीस पदांसाठी पदभरती आहे. त्याचबरोबर एक पाच जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी कार्यालय कार्यालय स्तरावर एकूण एकशे पाच पदे, त्याचबरोबर उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय स्तरावर एकशे दहा पदे, एकूण दोनशे पंधरा, तसेच समूह स्तर यावर एकूण आठशे पंचवीस क्लस्टर असिस्टंट या पदांची पदभरती होत आहे. मित्रांनो, नेमकी ही पदे कोणती आहेत, पदसंख्या किती आहे, लोकेशन कुठे असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणं आवश्यक आहे, रिलिव्हंट एक्सपिरियन्स काय आहे, सी टी सी किती आहे, तसेच निवड प्रक्रिया काय आहे, ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याची सविस्तर माहितीची व्हिडिओ या ठिकाणी मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेतच. तुम्ही ते व्हिडिओ चॅनलवर जाऊन बघू शकता. तसेच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचं म्हणजे फॉर्म भरत असताना आणि फॉर्म भरल्यानंतर आपण कोणती काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण जी रिक्रुटमेंट प्रोसेस आहे त्या रिक्रुटमेंट प्रोसेसमध्ये चांगल्या प्रकारे योग्य प्रकारे फॉर्म हा भरू शकतो. ओके, आता या ठिकाणी बघा, बऱ्याच जणांची शंका आहे की डिजिलॉकर बाब बाबत माहिती द्या. ओके, आता यामध्ये बघा, डिजिलॉकर तुम्हाला दस्तऐवज पडताळणीसाठी आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस फॉर्म ऑनलाईन भरता आणि तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला दस डिजिलॉकरमधील इश्यूड डॉक्युमेंट्सच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचे गृहीत धरले जाणार आहेत. म्हणजे डिजिलॉकर ही अशी सिस्टीम आहे की त्यामध्ये तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत, जे काही तुमचे I D proof आहेत, आधार कार्ड असेल, तसेच इतर जे काही डॉक्युमेंट्स आहेत, त्या तुमचे दहावीचे मार्कशीट असेल, बारावी मार्कशीट असेल, त्याचबरोबर तुमचे ग्रॅज्युएशनचे मार्कशीट ते यामध्ये असतात. आता या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरत असताना काही पदे ही बारावी बेसवर आहेत, काही पदे ग्रॅज्युएशन आहेत, काही पदे पोस्ट ग्रॅज्युएशन आहेत. ती तुमची सगळे डॉक्युमेंट्स हे व्हेरीफाय झालेली असावीत. म्हणजे ती तुमची जी युनिव्हर्सिटी आहे ते युनिव्हर्सिटीची जी ऑथॉरिटी आहे त्या ऑथॉरिटीने डिजिटली साइन्ड डॉक्युमेंट्स हे डिजिलॉकरमध्ये असतात. हे तुमची व्हेरीफाय करून घेणे गरजेचं आहे. जर हे नसतील तर तुम्हाला ते व्हेरीफाय करून घेणं गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे अनुभव प्रमाणपत्र. ओके मित्रांनो, अनुभव प्रमाणपत्र सादर क तुम्ही अपलोड करत असताना ते अनुभव प्रमाणपत्रच असावं. यामध्ये तुम्ही नियुक्तीपत्र किंवा अपॉइंटमेंट लेटर तुम्ही अपलोड केलं तर ते ग्राह्य धरलं जाणार नाही. ओके, त्यामुळे अनुभव प्रमाणपत्रच त्यावर उल्लेख केला असा की या कालावधीमध्ये अनुभव या कालावधीमध्ये या पदावर इतक्या दिवसांसाठी इतक्या वर्षांसाठी हे या ठिकाणी या व्यक्तीने काम केलेलं आहे, अशा प्रकारचं जे काय अनुभव प्रमाणपत्र तेच तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावं लागेल. ओके, जर तुम्ही बनावट कागदपत्र डॉ अपलोड केली तर तुमची कॅन्डिडेचर कॅन्डिडेचर त्या ठिकाणी रद्द केलं जाऊ शकतं. ओके, आता दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचण होती, प्रॉब्लेम येत होता की फॉर्म भरल्यानंतर क्लस्टर, विशेष म्हणजे क्लस्टर असिस्टंट या पदाचा फॉर्म भरल्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट तर मॅन्डेटरी आहे, परंतु मित्रांनो हा सॉफ्टवेअर प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झाला आहे. ओके, त्यामध्ये बघा मित्रांनो, फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पदवी अंतिम मार्कशीट हे मॅन्डेटरी आहे, the front side back side दोन्ही. ओके, त्यानंतर तुम्हाला पदवी प्रमाणपत्र देखील तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. परंतु या ठिकाणी बघा आता post graduation final marksheet front side आणि बॅक साईड हे दोन्ही या ठिकाणी अगोदर मॅन्डेटरी होते, आता या ठिकाणी मॅन्डेटरी नाही आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर तुम्ही सबमिट तुमचा फॉर्म चांगल्या प्रकारे करू शकता. हा प्रॉब्लेम हा software problem problem T N एमनेच त्या ठिकाणी सॉल्व्ह केलेला नव्हता, आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि तुम्ही चांगल्या प्रकारे हा फॉर्म भरू शकता. तर अशाच प्रकारचे तुमचे काही अडचणी किंवा शंका असेल तर तुम्ही निश्चितच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तसेच व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे त्या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकता. धन्यवाद.